आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये एका 7 वर्षीय मुलावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरातील प्रकाशनगर झोपडपट्टीत 20 एप्रिल रोजी हा संतापजनक प्रकार घडला. या ठिकाणी एक 7 वर्षाचा मुलगा घराबाहेर खेळत असताना त्याच्या शेजारी राहणाऱ्या नराधमाने त्याला चॉकलेट देण्याच्या आमिषाने घरात बोलवलं आणि त्याच्यावर अत्याचार केला. याबाबतची माहिती मिळताच मुलाच्या आई-वडिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी या नराधमाविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून या नराधमाचा सध्या शोध सुरू आहे.
या अनुषंगानं आपण शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपासाची कारवाई चालू आहे. त्यामध्ये आरोपीला आपण ताब्यात घेणार आहोत.
साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.